नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Frezy-Frenzy's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. ज्यांनी पालक खायचं सोडलं आहे ना ते 100% पालककडे पुन्हा वळणार ही गॅरंटी. चला पाहूया ही पालकची भाजी करंदी घालून कशी बनवायची. सुरुवातीला एक मोठा चमचा तेल घ्यायचं. तेल मस्त गरम झालं की ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. मी 2 मीडियम साईज कांदे घेतलेले आहेत. लगेचच ह्यामध्ये एक मिरची तोडून घालायची. आपण तोडून घालतोय कारण काहींना आवडत नसेल तर आपण ती बाजूला काढू शकतो. कांद्यामध्ये जेव्हा आपण मिरचीची फोडणी देतो ना तेव्हा त्या भाजीला टेस्ट चांगली येते आणि जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही बाजूला पण काढू शकतो. लगेचच यामध्ये मीठ घालायचं चवीपुरता. कांद्यामध्येच घालायचं कारण कांद्याला टेस्ट चांगली येणार आणि तो लवकर सॉफ्ट होतो, चांगला शिजला जातो पटकन. पालेभाज्या करताना पाणी घालायचं नसतो, पण आपण वाफेवरचं पाणी कांदा शिजवताना सुरुवातीला घालतोय. कांदा करपू नये यासाठी आपण हा पाणी ठेवतोय आणि हा जो गरम झालेला पाणी आहे ना तो थोडा थोडा घालून कांदा शिजवून घ्यायचा आहे. 5 मिनिटात कांदा असा सॉफ्ट झाला ना की ह्या स्टेजला 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आणि मिनिटभर परतून घ्यायची. आता मी ह्यात ॲड करत आहे करंदी. ह्याचीच तर खरी मज्जा आहे पालकच्या भाजीमध्ये. करंदी मस्त साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. करंदीच्या जागेवर तुम्ही कोळंबीसुद्धा घालू शकता. करंदी किंवा कोळंबी ही मच्छीच तुम्हाला पालक खायला लावणार. मच्छी ॲड केल्यानंतर 2 मिनिट वाफेवरती ठेवून द्या आणि नंतर त्यामध्ये वाफेवरचं पाणी घालून मस्त असं परतून घ्यायचं. आता ह्यामध्ये ताजी हिरवीगार पालक बारीक चिरून घालायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, पालक व्यवस्थित त्याची पानं बाजूला केल्यानंतर ती स्वच्छ धुवायची. कट केल्यानंतर कधीच भाज्या धुवायच्या नाहीत. अगोदर स्वच्छ धुवा आणि त्यानंतर बारीक कट करून घ्या. पालक घातला ना की लगेचच यामध्ये एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरून घालायचं आणि काहीच करू नका, असंच ठेवून द्या. वाफेवरचं थोडं पाणी असेल तर ते घाला आणि असं प्लेट ठेवून द्या. आता तुम्हाला पालक खाली बसलेली दिसेल, म्हणजेच त्याचा सगळा ज्यूस निघालेला आहे. ह्या स्टेजला पालक आणि टोमॅटो कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. भाजी करताना एक महत्त्वाची टीप लक्षात असू द्या, तुम्हाला मच्छी घालून भाजी करायची असेल ना त्यावेळेला त्याला मसाला लावायचा आणि जर मच्छी घालायची नसेल तर ती हळदीमधली करायची, लक्षात ठेवा. आता आपण यामध्ये घालणार आहोत आमचा वसईचा घरगुती लाल तिखट मसाला. मी छोटे 2 चमचे घातलेले आहे. ते एकजीव करून घेते. मसाला भाज्यांमध्ये एकजीव करून घ्यायचा. मसाला घातल्यानंतर ही भाजी आपल्याला 10 मिनिटे स्लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे.
भाजी तयार होत आली की ह्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घाला. कोथिंबीर घातल्यानंतर 1 मिनिटमध्ये गॅस बंद करा. भाजी तयार आहे. तुम्ही अशी भाजी नक्की बनवा आणि मला आत्ता कॉमेंट करू नका. भाजी पहिली बनवा आणि मला सांगा तुम्हाला आवडली की नाही, ह्याची टेस्ट कशी होती मला नक्की सांगा. ही गरमागरम करंदी किंवा कोळंबी घातलेली पालकची भाजी तुम्ही भातासोबत, चपाती, भाकरी, ब्रेड, तुमच्या आवडीचं जे काही असेल त्यासोबत तुम्ही नक्की खा आणि तुम्हाला 100% आवडणार. पालक आवडत नसेल तर ते डोक्यातून काढून टाका. अशा पद्धतीने ही रेसिपी फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्यासाठी अशा नवनवीन आयडियाज, मस्त मस्त चमचमीत रेसिपीज मी घेऊन येत आहे. 100हूनही जास्त रेसिपीज आपल्या या Frezy-Frenzy's Kitchenवरती मी अपलोड केलेल्या आहेत. कधीतरी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा नक्की चेकआउट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही व्हिडिओची लिंक दिलेली आहे, पाहायला विसरू नका. ही एक पालकची जुडी मी घेतली होती, 3 ते 4 माणसांसाठी पुरेशी आहे. ज्याला 2 वेळचं असं गरमागरम खायला मिळतं ना, तो जगातला सर्वात श्रीमंत माणूस. त्यामुळे कसलीच हाव न करता, टेन्शन न घेता प्रत्येक दिवस कसा सुखाचा जाईल ह्याचा विचार करा. गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत आम्ही ही भाजी पोट भरून खाल्ली. पुन्हा एकदा सांगते, ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हा सर्वांना आवडेल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकरच.